तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळ्या जणांच्या कमेंट येत होत्या अं, आपल्या यूट्यूबला बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आल्या होत्या, तुमची मिसेसच आहे काही? तर मी तुमची आज ओळख करून देतो माझ्या बायकोची आणि माझ्या मुलीची, जिचं नाव आहे प्रज्ञा. आता माझा मुलगा बाहेर गेला आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. तर चला, तुमची ओळख करून देतो मी आज, कारण की खूप जणांच्या कमेंट येतात, लाईव्ह चालू असलं तर विचारतात, अं, व्हिडिओमध्ये पण विचारतात. तर मी आज तुम्हाला दाखवतो माझी वाईफ आणि माझी मुलगी अं, इथं आहे बसलेली. दादू बाहेर गेलेला आहे. तर अं, हे बघू शकता, ही आहे अर्चना, जी सगळेजण विचारतात ला कमेंटमध्ये मला लाईव्हमध्ये याच्यामध्ये. तर अर्चनाची ओळख करून देतो. अं, ही माझी बायको आहे अर्चना, इकडं माझी मुलगी आहे प्रज्ञा. प्रज्ञा, हाय कर एकदा.
हाय.
तर अं, प्रज्ञा आहे, अं, मोठी मुलगी आहे, मुलगा छोटा आहे, मुलगा बाहेर गेला आहे. तर अर्चना, तू बोलणार नाही का काही दोन शब्द?
हाय, मी आहे अर्चना. कसे आहेत तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. सगळेजण विचारतात की तुमची वाईफ किंवा तुमची मुलगी, मुलं, परि परिवार कुठं आहे? तर आम्ही सगळे इथंच आहेत. लाईव्ह फक्त ते एकटंच घेतात, आम्ही लाईव्हमध्ये नसतो.
आणि हो, अं, अर्चनाचं पण एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे व्हिडिओ अर्चना, त्याला पण सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
अच्छा. पंधराचा आणते ना.
अर्चनाचं पण एक स्पेशल चॅनल आहे, है ना?
हो, माझं पण चॅनल आहे अर्चना वायती. सगळ्यांनी अर्चना वायती या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ अर्चना हे चॅनलचं नाव आहे, सगळ्यांनी तिथं जाऊन सपोर्ट करा. आणि आपलं हे चॅनल आहे My Kiran blogs. मी बंद ठेवलं होतं, पण खूप भावा बहिणीच्या कमेंट येत होत्या की तुमच्या फॅमिलीची ओळख करून द्या, तुमची फॅमिली दाखवा. माझी फॅमिली सगळेजण व्हिडिओला बघतात, पण तरी काही जण लाईव्हला येऊन बोलतात की तुमची फॅमिली दाखवा. त्यासाठी आज आपण छोटासा व्हिडिओ काढला आहे. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून सांगा. आणि आता दादू आला तर तुम्हाला दादूला पण मी नक्की दाखवतो. दादू आज तयार वगैरे होऊन गेलेला आहे बाहेर, तर आपण दादू येऊस तर इथंच थांबू.
तर हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, आपला सगळ्यांचा परिचय तर झालेला आहे, तुम्हाला तर माहितीच आहे की सगळेजण ह्यांना विचारतात तुमची फॅमिली कुठं आहे, तुमची मिसेस कुठे आहे, मुलं बाळं कुठे आहे. तर सगळे आम्ही इथंच आहेत आणि आपण सरासर जास्त व्हिडिओमध्ये नसतोच, हेच असतात.
आणि आपला फोनचा कॅमेरा खराब झाल्यामुळे मी जास्त तुम्हाला दाखवू शकलो नाही बरं का. तर याच्यानंतर आता आपण नक्कीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न करू आणि रोज
आणि सगळ्यांनी ह्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले नवीन रोजचे रोज व्हिडिओ आणायचे आपण नक्कीच प्रयत्न करू. सगळ्यांनी असाच सपोर्ट असू द्या सगळ्यांचा, आपल्या डोक्यावर सगळ्यांचा, हीच आमची अपेक्षा आहे. सर्वांना बाय.
तर भेटू आपण आपला दादू आल्यावर तुम्हाला दादू मी नक्कीच दाखवतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून सांगा. मी दादू आल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवतो. इकडं आमचा आलाय दादू आणि हे सारखं रडतच असते ते बघा, अजून बी रडतो ते आहे का. त्याला म्हणलं मोबाईलमध्ये येतं बघा, मोबाईलमध्ये पण नाही येते. हे बघा, हे बघा, हे आहे दादू आणि हा खूप रडका आहे.
ते रडायला लागले त्याला बिस्किटाला पैसे नाही.
हा कधीच फोनमध्ये आमच्या येत नसतो, हा रडतच राहतो. याला फक्त मोबाईल पाहिजे जवळ. ते तिकडे मोबाईल घेतो आता, जाऊ द्या, तिकडे मोबाईल सोड. बघितलं का, मोबाईल नाही सोडत आणि फोनमध्ये पण नाही बोलत. दिला मोबाईल आता. तर चला मग आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मांजरानी पक्ष्यांनी बोलायला पाहिजे.
ते काय बोलत नाही दादू. आणि तिकडे प्रज्ञा चाय करती, तुम्हाला दाखवत आता.
पक्ष्यांनी.
होती चहा, इकडं अर्चना, इकडं प्रज्ञा, प्रज्ञाचा होती चहा.
आता एक वाजायला कोणता चहा आहे?